पडळकर कुत्र्याची आमदारकी रद्द.
मला सांगा, तुमचा मोर्चा काय आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि मोर्चा कसा नाही, कुठून कुठून निघणार, कुठून कुठपर्यंत निघणार?
मागील काही दिवसामध्ये सांगली या ठिकाणी ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मीयांचा किंवा धर्मगुरूंचा कुठलाही संबंध नसताना सांगलीचे स्वीकृत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना मारण्याची आणि बक्षिसाची जी भाषा केली, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण जालन्यातील सकल ख्रिस्ती समाज आज या शांततेच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. गांधी चमन या ठिकाणावरून या मोर्चास प्रारंभ होईल. माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या मोर्चाची सुरुवात होईल. कारण ज्या बाबासाहेबांनी या देशाला आणि प्रत्येक जाती धर्माला जे संविधान दिलं, त्या संविधानाच्या अधीन राहून ख्रिश्चन समाज आपले सेवा कार्य किंवा आपलं कर्तव्य करत आहे. परंतु संविधानाचं उल्लंघन करून गोपीचंद पडळकर त्यांनी केलेले जे वक्तव्य आहे, त्यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज हा सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. म्हणून आमची माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तो आपला आमदार आहे, आपल्या पक्षाचा आमदार असल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करण्याचा अधिकार आपल्यामध्ये आहे. म्हणून त्यांची आमदारकी आपण रद्द करावी आणि कायद्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी सकल ख्रिस्ती समाजाची मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रेव्हरंड दिलीप याकोब भालेराव, मी ख्रिश्चन धर्मगुरू आहे.
तर हे मोर्चाच्या मागण्या काय आहेत, एक मिनिट सांगा. काय मागण्या आहेत आणि मोर्चा कसा असेल तुमचा?
सकल ख्रिश्चन समाज जालना जिल्ह्याच्या वतीने हा मोर्चा घेण्यात आलेला आहे आणि मोर्चा हा शांततेत निघणार आहे. मोर्चा हा शांततेत निघणार आहे. या मोर्चामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमदार गोपीचंद पडळकर याची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांनी जे ख्रिश्चन समाजाच्या विरोधात बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रमुख दोन मागण्या आमच्या. त्यांनी जे वक्तव्य केले की ख्रिश्चन समाजातील पादरी, पास्टर्स, धर्मगुरू कोणत्याही गावात आले तर त्याला मारलं तर 3 लाख रुपये, त्याला तोडलं तर 5 लाख रुपये आणि त्याचा सैराट केला म्हणजे त्याचा खून केला तर त्याला 11 लाखाचं मी वैयक्तिक बक्षीस देईल, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर त्याच्या या विधानावर जालना जिल्ह्याच्या वतीने, सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने आम्ही सगळे इथे एकवटलेलो आहोत. या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जालना जिल्ह्यात हा मोर्चा घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव वैभव उगले.